त्या स्वतःच्या ओव्या तिच्या असायच्या, ती गाणी म्हणायची, सॉरी, आणि ते गाणे ऐकत मी वाढलो. ते जे संस्कार माझ्यावरती झाले, आजही मी त्या शेतामध्ये जातो, किती रात्र होऊ द्या, मी त्या शेतामध्ये चक्कर मारतो म्हणजे मारतोच, कारण त्या शेतामध्ये मी माझ्या आईचे गाणे ऐकतो. थोडंसं भावनिक झालेलं, सॉरी. ज्या रस्त्यावरून, ज्या शाळेमध्ये, ज्या भागामध्ये मी जायचो त्या भागामध्ये ती माणसं चालतायत असं मला वाटतं, अजूनही वाटतं. मी माझ्या मित्रांसोबत बसलो, आमच्या भागातल्या सगळ्या लोकांना एकत्र केलं, आम्ही त्यांच्याशी बसलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्यासोबत आम्ही उद्योगाच्या संदर्भात चर्चा केली, व्यवसायाच्या संदर्भात चर्चा केली, दुधाच्या संदर्भात चर्चा केली, विकासाच्या संदर्भात केली. शनिवार आणि रविवार हक्काचा माझ्या गावाकडे ठरलेला असायचा. माझ्या मानपत्रामध्ये तुम्ही दिलेलं आहे आता, दुष्काळग्रस्त होते कणसात चार दाणे, पक्षी मला उपाशी हुसकावता न आले, अवघीच जिंदगी मग झाड होत गेली, मातीत पाय रुतले ते काढता न आले. ते मातीत अखंड पाय रुतले. यातूनच आम्ही उत्कर्ष फाउंडेशनची स्थापना केली. ही काय केली सर आम्ही? याच्यात काय मला वेळ लागला होता? इकडे येऊन मला वेळ जात नव्हता, मला माझ्या पत्नीसोबत पर्यटनाच्या संदर्भात जाता आलं नसतं, असं नसतं सर, असं काही नसतं. पण मुळात जर तुम्हाला सगळ्यांना आपल्या लोकांबद्दल प्रेम असलं पाहिजे. प्रेमाशिवाय कधी शक्य होत नाही. प्रेम नसेल आणि तुम्ही काहीतरी प्रेमाच्या गोष्टी करता असं काही होत नसतं. या भागातला शेतकरी आत्महत्या करतो, कायम आत्महत्या करतो, का करतो याचं कोणी लक्षात घेतलंय का? शासन अनेक पॅकेजेस देतं, त्या पॅकेज सगळं फोकणाडू आहे ते सगळं. कोणत्याही शासनाच्या पॅकेजनी इथला सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आत्महत्या थांबवलेल्या नाहीत. दरवर्षी शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ होते आहे. हे कोणी समजून घेणार आहे का? याचं कारण असं आहे की आपण शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न देणाऱ्या, उत्पादन करून देणाऱ्या गोष्टीवर सरकारने, माणसांनी, लोकप्रतिनिधींनी प्रयत्नच केलेला नाहीये.
आणि म्हणून जर तुम्हाला शेतकऱ्यांना जर समृद्ध करायचं असेल तर तो शेतीमध्ये, मातीमध्ये, शेणामध्ये, बुटामध्ये हात घालणारा माणूस आहे, त्याच्यासाठी त्याला परवडेल अशा गोष्टी तुम्ही जर केल्या तरच शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील. आणि हे थांबण्यासाठी शेतकऱ्यांना दर आठवड्याला उत्पादन देणारा दुग्ध व्यवसाय सुरू केला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा आत्महत्या होत नाही, त्याचं कारण त्या ठिकाणी दुधाचं उत्पन्न आहे आणि ऊस पण आहे, पण दुधाचं उत्पन्न आहे. या दूध उत्पन्न देण्यामुळे दर आठवड्याला त्या घराचा जो बाजारहाटीचा खर्च निघून जातो आणि त्यांचे प्रश्न मिटून जातात. आपल्याकडे उलट आहे, आपल्याकडे सोयाबीन लावतो, कापूस लावतो, ज्वारी लागतो. ही ज्वारी आपली 3-4 महिन्यांनी येते, कापूस तर 8 महिन्यांनी येतो आणि त्याला मधल्या काळामध्ये तो होरपळून जातो. काय करेल तो शेतकरी? हा शेतकऱ्यांनी आत्महत्या करायचा नाही तर काय करायचं? याच्या व्यतिरिक्त पुढची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मी, ज्या कापसाला मला आठवते, मी लहान होतो खेडेकर सर, त्यावेळेस एका क्विंटल कापसाचा भाव 350 रुपये होता, होता की नाही? एका कापसाच्या 1 क्विंटल कापसाला 350 रुपये भाव असताना त्याच वेळी 1 तोळ्या सोन्याचा भाव सुद्धा 350 रुपये होता, <clears throat> बरोबर आहे? मग 350 रुपयाचा जे काही तोळ्याचा सोन्याचा भाव आहे आज किती गेलेला आहे आणि कापसाचा जो भाव आहे तो काय झालेला आहे? 10,000 तरी झालेला आहे का? मग शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही करायचं तर काय याचे स्तुती सुन्न गायचे आहेत काय? शेतकऱ्यांच्या दृष्टीनं शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही आणि त्याचा उत्पादन खर्च आणि ह्याचा रहाटगाडग्यामध्ये हा आत्महत्येला परावृत्त करणारी मशिनरी या शासनाने आम्ही सगळ्यांनी निर्माण केली, त्याला जबाबदार दुसरं कोण नाही, आमची मशिनरी आहे. आणि म्हणून हा भाग लक्षात घेऊन आम्ही स्वतःहून पश्चिम महाराष्ट्रात जरी चळवळ सुरू झाली असेल तर आपण का करू नये, की आत्मभानाचा भाग आम्ही समोर घेतला आणि इथल्या युवकांना प्रवृत्त करून नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट योजना जी आहे त्याच्यामध्ये शोध घेतला आणि सुमारे सगळ्या बँकांना एकत्रित केलं, रिक्वेस्ट केली, खेटे मारले आणि 500 गायी आम्ही एकाच वेळी एकाच दिवशी उभ्या केल्या आणि दूध उत्पादन सुरू केलेलं आहे. याच्यातून भरपूर दूध आमचं उभं राहिलं. दरम्यानच्या काळामध्ये अनेक अडचणी आल्या, आमचं मॅनेजमेंट तिकडे जायचो, मॅनेजमेंट कोसळायचं, अनेक अडचणी आल्या. खूप आता सोनाने सांगितलं की ते संघर्ष तो त्याच्यामध्ये झालेल्या आर्थिक अडचणी, फटके ते बोलू नाही शकत एवढे आम्ही केले. परंतु ज्यांनी विषय सोडला तो संपला. मी दूध हा विषय मला सगळे जरी सोडून गेले असले तरी मी दूध हा विषय सोडला नाही आणि त्यात अनेक प्रयोग केले. आणि आज सांगतो की जालना आणि बुलढाण्यामध्ये आज 42,000 लिटर दूध पर डे आपलं आहे. एवढं दूध आज कोणाचंच नाही आहे आणि ही योजना आम्ही पुढे राबवणार आहे. या जिल्ह्यामध्ये सर येणाऱ्या काळामध्ये 2 लाख पर डे उत्पन्न मिळवल्याशिवाय राहणार नाही. हा माझा निश्चय, माझ्या मनातला निश्चय आहे, तो मी करणारच आहे. बोलण्यासारखं खूप आहे. आम्ही शिक्षणाच्या क्षेत्रात काम केली, सगळ्या युवकांना हातात घेतलेलं आहे, समोर घेतलेलं काम केलेलं आहे. म्हणून माझा जो काही विषय राहिलेला आहे तो सगळ्यांच्या समेत मी काम केलेलं आहे. म्हणून माझा जो टायअप आहे, जो काही संपर्क आहे, तो कदाचित कधीच तुटलेला नाही. आज या प्रसंगी मला सांगायला आनंद वाटतो आणि मी निश्चितपणाने सांगणार आहे. बंधूंनो, सिंदखेडराजा ही मातृतीर्थाची भूमी आहे. या भूमीमध्ये श्रीमंत लखोजी राजे जन्माला आलेले आहेत. आपण जिजाऊचं नाव घेतो, आपण लखोजी राजेंचं नाव घेत नाही. लखोजी राजे कोण होते? लखोजी राजे सुरुवातीला 5000 मनसबदार होते. 1595 ते 1621 या कालावधीमध्ये लखोजी राजेचा उत्कर्ष त्या काळामध्ये वाढलेला आहे. सुरुवातीला 5000 मनसबदार, 10,000 मनसबदार, 15,000 मनसबदार, 21,000 मनसबदार पर्यंत त्यांची मजल गेली होती. आणि शेवटी ते एक दिवस निजामशाहीचे वजीर सुद्धा झालेले आहेत. जिकडे लखोजीराव असतील तिकडे निजामशाही की मुघल की आदिलशाही असायची. इतके लखोजीराव पॉवरफुल होते. बरोबर आहे? इतके लखोजीराव पॉवरफुल होते म्हणजे लखोजीराव कर्तृत्ववान होते, म्हणजे लखोजीराव शौर्य होते. आणि पुढे काय झालं? लखोजीरावाला जी मुलगी झाली, त्या लखोजीरावाला जी मुलगी झाली जिजाऊ, केवळ ते शौर्यवान होते असंच नाही, तर ते संस्कारी सुद्धा होते. लखोजीरावने संस्कार दिले म्हणून जिजाऊमध्ये ते संस्कार आले. संस्कारी असलेले जिजाऊनी तेच संस्कार शिवाजीच्या बालशिवाजीमध्ये डायव्हर्ट केले आहेत. आणि म्हणून लखोजी राजे, राष्ट्रमाता जिजाऊ हा या जिल्ह्याचा नवनिर्मितीचा विचार आहे. त्यांनी त्या काळामध्ये कुणाला कल्पनाही आली असेल नसेल की हिंदवी स्वराज्याची स्थापना वगैरे स्वतंत्र ज्याच्या डोक्यात आलं नाही ते जिजाऊच्या कल्पनेमध्ये आलेलं आहे. आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहणारी जी मुलगी आहे ती आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि तिला संस्कार देणारं संस्कार केंद्र सुद्धा लखोजीचं आपल्या जिल्ह्यामध्ये. म्हणून बुलढाणा जिल्ह्याचा जो विचार आहे तो संस्कारी विचार आहे, नवनिर्मितीचा विचार आहे, स्वप्न देणाऱ्यांचा विचार आहे, ते आपण काय विसरता कामा नये. दुसरं, बुलढाण्याबद्दल मी आणि काय सांगू, ज्यांनी स्त्री आणि पुरुषांच्या समतेचा जो विचार आहे सर्वप्रथम ज्यांनी संपूर्ण अखिल जगताला दिल्या, त्या पहिल्या स्त्री सत्यशोधक कोण आहे? ताराबाई शिंदे. कुठल्या आहेत त्या? बुलढाण्याच्या आहेत.
पंढरीनाथ पाटील, मला वाटतं अयाजीराव पाटील, जानूराव घुमरे ही या जिल्ह्याची माणसं होऊन गेली. तुम्ही विसरलात का? या माणसांनी जिल्ह्याला एक गतवैभव, एक प्रकारची नैतिक उंची, सत्यशोधकी चळवळ दिलेली आहे. मित्रांनो, ही चळवळ, हा सत्यशोधकी विचार आज पुरुषोत्तम खेडेकर घेऊन जात आहेत पुढे. खूप छान वाटतंय सर, खूप अभिनंदन वाटतंय. दुसरं असं की हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र उत्तराखंड आहे का? आहे का? की झारखंड आहे, की पश्चिम महाराष्ट्र आहे, की दुसरा कुठला बंगाल आहे? हा महाराष्ट्र महाराष्ट्र आहे. काय आहे या महाराष्ट्रामध्ये, ही मी गोष्ट आज या ठिकाणी जरूर सांगणार आहे. हा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज झाले, ज्यांना हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले झालेले आहेत, ज्यांनी समतेची प्रस्थापना केलेली आहे, समतेसाठी आंदोलन केलेलं आहे. दीन दलित वंचितांना त्यांनी समतेचा आग्रह धरलेला आहे, आग्रह मांडलेला आहे. याच महाराजामध्ये.